अकोल्यातील राज्य परिवहन महामंडळाच्या मालकीच्या जमिनी बिल्डरकडे देण्याचा शासनाचा निर्णय असल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र बेरोजगार महासंघाचे अध्यक्ष DattaraoDande यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी सरकारविरोधात राज्यव्यापी आंदोलनाचा इशाराही दिला आहे. अकोला शहरात आज पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र बेरोजगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष DattaraoDande यांनी शासनावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या मालकीच्या अनेक मोक्याच्या जागा पूर्वी जनतेच्या सोयीसाठी विकत घेण्यात आल्या होत्या. या जमिनींवर बस आगार, तांत्रिक सेवा केंद्रे, प्रवाशांसाठी निवारा आणि इतर सुविधा उभारण्याचा उद्देश होता. परंतु आता या जमिनी व्यापारी वापरासाठी बिल्डरकडे देण्याचा प्रस्ताव शासनाने पुढे आणला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. दांडे यांनी सांगितले की हा निर्णय घेतला गेला तर महामंडळाची सामाजिक बांधिलकी आणि जनतेच्या सोयीचा हेतू धोक्यात येईल. राज्य परिवहन व्यवस्था सक्षम आणि सर्वसामान्य जनतेसाठी सुलभ ठेवण्याऐवजी या जमिनींचा व्यावसायिक वापर करण्याचा प्रयत्न होत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान त्यांनी शासनाला इशारा दिला की जर या विषयावर पुनर्विचार करण्यात आला नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन छेडले जाईल. या आरोपांबाबत अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नसून पुढील काही दिवसात या प्रकरणावर शासनाची भूमिका स्पष्ट होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे.
उदाहरणार्थ आता अकोल्यातलं जर पाहिलं तर अंबानीसारखे लोक असतील, अशा लोकांना त्या ठिकाणी त्यांच्या घशात घातली. आता रिसोडचा डेपो असेल, तिथं सहा एकर जमीन आहे, तिथलंही काम कुठलंही ऑर्डर नसताना काम तिथल्या पद्धतीने सुरू झालेलं आहे. पलीकडे वाशिमचं सुद्धा तशाच पद्धतीत आहे. असं महाराष्ट्रामध्ये मुंबई साऱ्या शहराच्या ठिकाणी अनेक बसस्थानक आहेत, अनेक डेपो आहेत. तशा ठिकाणी म्हणजे सोन्याच्या शंभर पटीची किंमत त्या जागेची आजच्या स्थितीमध्ये आहे. यांनी ती जमीन विकून तिथं गडगंज पैसा जमवण्याचं त्यांचं काम चाललंय. हे शासनाला काही मिळणार नाही. ही जी काही मंत्रिमंडळातली काही मंडळी आहेत तेच त्या पद्धतीत खालीवरी करतील आणि जमीन घशात घालतील.